येस न्यूज मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
आयुक्त ओंबासेंचे धाडस दिसणार, उद्या सुरू होणार धडाकेबाज अतिक्रमण हटाव मोहीम.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी जाहीर केल्याप्रमाणे शहरातील अनधिकृत बांधकाम आणि रस्त्यावरील अतिक्रमण हटाव या दोन्ही कामांकडे त्यांनी लक्ष केंद्रित केले आहे. गेल्या वर्षभरात दिलेले पाच हजार बांधकाम परवाने प्रत्यक्ष जागेवर जाऊन तपासण्याचे काम सुरू झाले आहे. शिवाय Solapur विजापूर हा शहरातून जाणारा रोड अतिक्रमणाच्या विळख्यात सापडला असून तो मुक्त करण्याचा धाडसी निर्णय आयुक्तांनी घेतला आहे. याबाबत जाहीर प्रसिद्धीकरण देखील करण्यात आले होते. उद्यापासून प्रत्यक्ष कारवाईला सुरू होत आहे. जुना विजापूर नाका ते ए जी पाटील कॉलेजपर्यंत दुतर्फा असणाऱ्या सर्व्हिस रोडवरील अतिक्रमणे उद्या सकाळी आठ वाजल्यापासून काढणार असल्याचे जाहीर आवाहन महापालिका आयुक्तांनी केले आहे. प्रारूप विकास आराखडा तसेच पूर्व पश्चिम बाजूकडील बारा मीटर रुंद सर्व्हिस रोडवरील सर्व अतिक्रमणे नागरिकांनी आजच काढून घ्यावीत, अन्यथा उद्यापासून ती महापालिकेकडून काढली जातील आणि त्याचा दंड संबंधित मिळकतदाराकडून वसूल केला जाईल, असे देखील आयुक्तांनी जाहीर केले आहे. अशीच धाडसी मोहीम सर्व मोठ्या रस्त्यावर सुरू केली तर शहर अतिक्रमण मुक्त व्हायला वेळ लागणार नाही हे नक्की. Solapur शहरातील अनधिकृत बांधकामांची तपासणी करण्यासाठी महापालिका आयुक्तांनी तयार केली पाच पथके. पाच हजार बांधकाम परवान्यांपैकी दीडशे घरांची झाली तपासणी. आज वसुंधरा दिन असल्यामुळे Solapur महापालिका आणि सामाजिक वनीकरण यांच्या माध्यमातून संभाजी तलाव परिसरात स्वच्छता मोहीम. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येप्रकरणी अटक करण्यात आलेल्या मनीषा माने मुसळे यांची पोलीस कोठडी उद्या संपणार. उजनी ते Solapur समांतर जलवाहिनीच्या एकशे दहा किलोमीटरचे काम पूर्णत्वाकडे. अठ्ठावीस एप्रिलपासून घेतली जाणार पाण्याची चाचणी. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळासाठी रविवारी सकाळी आठ ते पाच या वेळेत होणार मतदान.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, Solapur.
महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त Solapur आत वीरशैव व्हिजन मार्फत पंचवीस ते सत्तावीस एप्रिल या दरम्यान दररोज सायंकाळी फडकुले सभागृहात होणार बसव व्याख्यानमाला. Solapur झेडपीमध्ये दिव्यांगांची बोगस प्रमाणपत्र काढणाऱ्या शिक्षकाची होणार तपासणी, झेडपी सीईओ कुलदीप जंगम यांचा आदेश. Solapur च्या अनिश सहस्त्रबुद्धे यांनी ईडन गार्डन स्टेडियमवर पार पडलेल्या के के आर विरुद्ध गुजरात टायटन्सच्या सामन्यात यशस्वीपणे पार पाडली पंचांची भूमिका. कर्नाटकचे माजी डीजीपी ओम प्रकाश यांची पत्नीनेच चाकूने वार करून केली हत्या, पत्नी आणि मुलीवर गुन्हा दाखल, दोघींना अटक. बार्शीमधील दहा जलतरणपटूंनी श्रीलंका ते भारत समुद्रमार्गे पोहून केला विश्वविक्रम. कॅथलिक ख्रिश्चन धर्मगुरू पोप फ्रान्सिस यांच्या अंतिम दर्शनासाठी व्हॅटिकन सिटीमध्ये जमले लाखो लोक. Solapur बाजार समितीच्या निवडणूक प्रचारामध्ये सुरू झाले आरोप प्रत्यारोप. आमदार सुभाष देशमुख म्हणाले, कुटुंबाच्या नावावर अनेकांनी विकास सोसायट्या काढल्या. माळशिरसचे भाजप शहराध्यक्ष संतोष वाघमारे यांचा झाला अपघातात मृत्यू. आवाजाची मर्यादा न पाळता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणुकीत मोठ्या आवाजात डीजे लावल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या मंडळाविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.
मंगळवेढा रोडवरील माऊली लँडमार्क यांचे सिंधुदुर्ग लँडमार्क भव्य ओपन प्लॉट प्रकल्प. प्रकल्पातील सुविधा: रस्त्यालगत स्ट्रीट लाईट, अंतर्गत रस्ते, स्वतंत्र M S E B D P, पाण्याची सुविधा, चिल्ड्रन प्लेग्राऊंड. ऑफिसचा पत्ता: माऊली लँडमार्क, स्टार बाजार जवळ, Solapur. संपर्क एक्क्याण्णव तीस बारा बत्तीस तेवीस आणि शून्य दोनशे सतरा दोन अडोतीस शून्य एक तेवीस.
Kia, movement that inspires.
Solapur शहरातील सुभाष देशमुख, देवेंद्र कोठे आणि विजयकुमार देशमुख या तिन्ही आमदारांच्या शिफारशीनुसार भाजपच्या आठ मंडल अध्यक्षांची करण्यात आली निवड. मराठवाड्यात शेतकरी आत्महत्यांमध्ये बत्तीस टक्के वाढ. जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान दोनशे एकोणसत्तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सौदी अरेबियाच्या दोन दिवसीय दौऱ्यावर जाणार. वाल्मिक कराड जेलमध्ये, तरीही बीडमध्ये कार्यकर्त्यांची दहशत. पीक विमा योजनेत आम्हाला अनेकांनी चुना लावला, अजित पवार यांची प्रतिक्रिया.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
छावा जोमात, सहासष्ट दिवसात सहाशे कोटी पार. ओटीटी रिलीजनंतरही बॉक्स ऑफिसवर धुवाधार कमाई. राज ठाकरे एकोणतीस एप्रिल रोजी त्यांचा परदेश दौरा आटपून आल्यानंतरच उद्धव व राज ठाकरेंमधील युतीचा निर्णय होणार. मोहन भागवत म्हणाले, एक मंदिर, एक विहीर, एक स्मशानभूमी ही काळाची गरज, या आदर्शाचा स्वीकार करा. पुण्यात जैन समाजाचा आक्रोश मोर्चा, विलेपार्लेतील मंदिरावरील कारवाईविरोधात आक्रमक. राज्य मंत्रिमंडळाची दुपारी होणार महत्त्वाची बैठक. हिंदी सक्ती अन पाणी टंचाईवर बैठकीत होणार चर्चा.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.